विटा येथील तरुणाच्या खुनातील संशयित आरोपी मिरजेतील दोघांना अटक, तर आणखी एक अल्पवयीन. विटा शहराजवळील ITI कॉलेजजवळ अनैतिक संबंधाच्या कारणावरून तिघांनी मिळून साई गजानन सदावर्ते वय 29, राहणार ITI कॉलेजजवळ विटा या तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून केल्याची घटना घडलेली होती. या खून प्रकरणात मिरजेतील तिघांचा समावेश असल्याचे उघड झाले आहे. यामध्ये अमीर नझीर फौजदार वय 28, राहणार माणिकनगर मिरज व रोनक सूरज राजपूत वय 20, राहणार समतानगर मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या खून प्रकरणामध्ये एका अल्पवयीन तरुणाचा देखील समावेश असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. विटा शहराजवळील ITI कॉलेजजवळ अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून तसेच उसने पैसे मागितले या कारणावरून चिडून जाऊन ITI कॉलेजजवळ साळशिंगे रस्त्याला संशयित आरोपी अमीर फौजदार यांनी दोन साथीदारांना सोबत घेऊन साई सदावर्ते याच्यावर कोयत्याने त्याच्या डोक्यात वार करून निर्घृणपणे खून केलेला होता. या प्रकरणी विटा पोलिसांच्या पथकाने या संशयित आरोपींना अटक केलेली आहे.